नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण vidarbh special तुरीच्या वांग्याची भाजी, तुरीचे दाणे आणि वांग्याची भाजी हे सोबत बघूया. याला विदर्भात वांगे sole असे म्हणतात. चला तर करूया आपण. कढई ठेवली आहे, त्याच्यात सरसोचं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आता आपण टाकतोय मोहरी, जिरं, कांदा, लसण अद्रक पेस्ट. हे ठेचून बारीक केलेलं अद्रक आणि लसण. थंडीच्या दिवसातच हे तुरीचे दाणे येतात. टोमॅटो, थोडी कोथिंबीर टाकून द्यायची मसाल्यातच. कांदा लसूण मसाला असेल तुमच्याकडे तर टाका, नाही टाकला तरी चालेल. धनिया पावडर, हळद, थोडं एव्हरेस्टचा काश्मीरी लाल मिरची पावडर, याने कलर चांगला येईल भाजीला. थोडं साधं तिखट, कांदा लसूण मसाला तिखट असतो म्हणून मी तिखट जास्त टाकलं नाही आहे. आता आपण हे नेहमीप्रमाणे मी सांगते, काही दाणे साखरेची टाकायची आहे ना, जे तेल आहे थोडं वरती येते म्हणजे तरी छान येते भाजीला. आता हे आपण थोडं 5 मिनिटं झाकून ठेवूया, वाफेवर थोडी शिजू देऊया, मग पाणी टाकूया याच्यात. मी हिंग टाकायची विसरली होती, हिंग टाकते. माझ्या प्रत्येक भाजीमध्ये पदार्थामध्ये हिंग असतो, जेणेकरून आपलं पाचन छान होते, त्रास नाही होत खायला. झाकून ठेवूया, झाकून ठेवूया. बघूया आपण थोडी नरम झाली की नाही.
थोडीशी शिजले. आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. आणि तुम्हाला जेवढं लागते तेवढं टाका. मीठ चवीनुसार. आता आपण परत शिजवायला ठेवूया, झाकण ठेवून. बघूया शिजली का भाजी. शिजली आपली भाजी, शिजली. थोडा गरम मसाला टाकूया, कोथिंबीर. बघा रंग किती सुरेख आलेला आहे. तयार आहे आपली वांगे सोलेची भाजी.